नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. दत्त जयंती विशेष श्री गुरुदेव दत्ताचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. दत्ता अवधूता, दत्ता अवधूता, तुम्ही कधी हो येणार? दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार? दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार? या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावली तुळस, मी बाई लावली तुळस, लावली तुळस न मला गुरुचा उपवास, लावली तुळस न मला गुरुचा उपवास. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार? या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावला उंबर, मी बाई लावला उंबर, लावला उंबर न गुरु माझे दिगंबर, लावला उंबर न गुरु माझे दिगंबर. दत्ता अवधूता, दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार? कधी हो येणार न मला माहूरला नेणार?
कधी हो येणार न मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावला पिंपळ, मी बाई लावला पिंपळ, लावला पिंपळ न गुरु माझे हो चंचळ, लावला पिंपळ न गुरु माझे हो चंचळ. दत्तावधूता दत्तावधूता तुम्ही कधी हो येणार. दत्तावधूता तुम्ही कधी हो येणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावली जाई जुई, मी बाई लावली जाई जुई, लावली जाई जुई न माझ्या गुरुची पुण्याई, लावली जाई जुई न माझ्या गुरुची पुण्याई. दत्तावधूता दत्तावधूता तुम्ही कधी हो येणार. दत्तावधूता तुम्ही कधी हो येणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात, या बाई गुरुच्या मठात मी बाई बसले जाऊन, मी बाई बसले जाऊन, बसले जाऊन शुद्ध बुद्ध हरपून, बसले जाऊन शुद्ध बुद्ध हरपून. दत्तावधूता दत्तावधूता तुम्ही कधी हो येणार. तुम्ही कधी हो येणार. दत्तावधूता तुम्ही कधी हो येणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. कधी हो येणार न मला माहूरला नेणार. धन्यवाद.